नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कधी ना कधी एक शब्द ऐकला असेल की जेव्हा देशामध्ये किंवा राज्यामध्ये सिलिंग कायदा आला, या सिलिंग कायदा आल्याच्या नंतर बऱ्याचशा लोकांच्या जमिनी शासनाने ताब्यात घेतल्या आणि त्या ताब्यात घेऊन त्या इतर भूमिहीन लोक असेल, शेतमजूर असेल, अशा लोकांना त्या जमिनी वाटून दिल्या. हे बऱ्याचशा वेळेस तुम्ही ऐकलं असेल. तुमचे जर जुने कोणी जर असेल तुमचे आजोबा पंजोबा, तर त्यांच्याकडून ह्या गोष्टी तुम्हाला हमखास ऐकायला मिळतात की सिलिंग कायद्यामध्ये बऱ्याचशा लोकांच्या जमिनी गेल्या आणि त्या जमिनी शासनाने ताब्यात घेतल्या सरकारने आणि त्या जमिनी वाटून दिल्या. तर हा कायदा काय आहे, कशासाठी आला होता आणि या कायद्यानुसार तुमच्या नावावरती आज महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त किती जमीन असू शकते, म्हणजे थोडक्यामध्ये एका व्यक्तीच्या किंवा एका कुटुंबाच्या नावावरती किती जमीन जास्तीत जास्त तुम्ही असू शकते, याच्या संदर्भात या कायद्यामध्ये तरतूद दिलेली आहे. बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये ह्या बद्दल आपण चर्चा करणार आहोत की राज्यभरामध्ये एका कुटुंबाच्या किंवा व्यक्तीच्या नावावरती सिलिंग कायद्यानुसार किती मर्यादा आहे, किती जमीन तुमच्या नावावर तुम्ही ठेवू शकता. जर याच्यापेक्षा जास्त जर जमीन तुमच्या नावावर जर आज रोजी जर असेल तर ती जमीन शासन ताब्यात घेतं आणि इतर लोकांना वाटून देतं. याच पद्धतीचा हा सिलिंग कायदा आहे आणि अशाच पद्धतीचा सिलिंग कायदा आल्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये त्या जमिनी शासनाने ताब्यात घेतल्या. ज्यांच्याकडं पूर्वीच्या काळी 100 एकर, 200 एकर, 300 एकर, अगदी 500 एकर पर्यंत जमिनी होत्या, त्या जमिनी शासनाने ताब्यात घेतल्या आणि सिलिंग कायद्याची जी मर्यादा आहे, जास्तीत जास्त कमाल मर्यादा, त्याच्यापेक्षा जी जास्त जमीन आहे नावावर, त्या सगळ्या जमिनी शासनाने ताब्यात घेतल्या, तेवढ्याच जमिनी त्यांच्याकडे ठेवल्या, बाकीच्या जमिनी ताब्यात घेऊन लोकांना वाटून टाकल्या. तर ही मर्यादा किती आहे, कमाल मर्यादा आता कशावरती ठरली आहे बघा. ही मर्यादा म्हणजे फिक्स मर्यादा नाहीये, तर ही मर्यादा जमिनीच्या अवलंबून आहे. ही जमीन कशा पद्धतीची आहे, तुमची तुमची जमीन कोरडवाहू आहे, बागायती आहे, हंगामी बागायती आहे किंवा बारमाही बागायती आहे, अशा पद्धतीनं याची क्षेत्र कमाल क्षेत्र ठरलेलं आहे. तर बघा, महाराष्ट्रामध्ये जो काही महाराष्ट्र शेत जमीन जमीन शेत जमीन जमीन धारण्याची कमाल मर्यादा या संदर्भात जो कायदा 1961चा, या कायद्यानुसार ही मर्यादा ठरवून दिलेली आहे. त्याच्यानंतर परत देशभरामध्ये सुद्धा एक 1971ला सिलिंगचा कायदा आला होता, त्याच्यात सुद्धा बऱ्याचशा लोकांच्या जमिनी गेल्या होत्या. तर तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रामध्ये आज रोजी तुमच्या नावावर किंवा कुटुंबाच्या नावावर जास्तीत जास्त किती शेत, किती क्षेत्र असू शकतं एका जणाच्या किंवा कुटुंबाच्या नावावर, ते याच्यामध्ये तुम्हाला सांगणार. बघा, जर बारमाही पाणी पुरवठा असेल किंवा बाराही महिने तुमच्या शेताला पाणी पुरवठा असेल, बारमाही बागायती असेल, तर असं क्षेत्र तुमच्या नावावर 18 एकर पेक्षा जास्त असू शकत नाही. म्हणजे 18 एकरची मर्यादा त्या ठिकाणी दिलेली. 18 एकर जर तुमच्या नावावर असेल आणि जर ते पूर्ण बारमाही बागायती असेल, 18च्या वर जर 20 एकर असेल तर वरचं 2 एकर क्षेत्र शासन ताब्यात घेऊन तुमच्या ताब्यात फक्त 18 एकर जमीन ठेवू शकतं. कारण की ह्या कायद्यामध्ये अशी तरतूद आहे, बारमाही जर पाणी जर तुमच्या शेतीला उपलब्ध असेल आणि बाराही महिने जर त्या पिकाला पाणी उपलब्ध असेल तर 18 एकरची मर्यादा आहे. त्याच्यानंतर बघा, बारमाही पाणी पुरवठा नसलेले पण वर्षातून एका पिकासाठी खात्रीचं पाणी पुरवठा असलेल्या जमिनीसाठी 27 एकरची मर्यादा आहे. म्हणजे वर्षभरामधून एकाच पिकासाठी तुमच्याकडे पाणी उपलब्ध आहे. तर अशा जर तुम्हाला जर पाणी उपलब्ध असेल तर हे क्षेत्र आहे 27 एकर. 27 एकरपेक्षा जास्त क्षेत्र तुमच्या ताब्यात असू शकत नाही जर असं जर तुम्हाला जर एका पिकासाठी पाणी उपलब्ध असेल तर. त्याच्यानंतर बघा, हंगामी बागायत असते. हंगामी बागायत किंवा भात शेत जमीन जर अशा पद्धतीचं क्षेत्र असेल तर हे याची मर्यादा आहे 36 एकर. तुमच्याकडे हंगाम बागायत जर असेल तर त्याची मर्यादा आहे 36 एकर. 36 एकरपेक्षा जास्त क्षेत्र तुमच्या नावावर असू शकत नाही. त्याच्यापेक्षा जास्त जर असेल तर सरकार ते ताब्यात घेऊ शकतं. आणि बघा, कोरडवाहू क्षेत्र आहे. कोरडवाहू क्षेत्र हे 54 एकरपेक्षा तुमच्या नावावर असू शकत नाही किंवा कुटुंबाच्या नावावरती 54 एकरपेक्षा जास्त क्षेत्र असू शकत नाही. आता हे झालं क्षेत्राची मर्यादा सांगितली की मी. आता आता तुमच्या गोष्टीत एक लक्षात आली असेल की महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त कोरडवाहू जर क्षेत्र असेल तर 54 एकर तुमच्या नावावर असू शकतं, 54 एकरपेक्षा जास्त नाही, आणि ते सुद्धा एका कुटुंबाच्या नावावर. आता बऱ्याचशा लोकांना एक प्रश्न पडला असेल की कुटुंब म्हणजे कोण कोण येतं कुटुंबामध्ये? तर कुटुंबाची जी काही शासनाची व्याख्या आहे त्या शासनाच्या व्याख्येमध्ये कुटुंबामध्ये पती, पत्नी आणि त्याचे अज्ञान मुलं, अज्ञान म्हणजे 18 वर्षापेक्षा खालचे मुलं, हे एक झालं कुटुंब. ह्या एका कुटुंबाच्या नावावरती वर सांगितल्या पद्धतीने त्याची जमीन त्यांच्या नावावर असू शकते. पण जर ह्याच कुटुंबातील एखादा मुलगा जर 18 वर्षापेक्षा जास्त झाला तर त्याचं वेगळं कुटुंब पकडलं जातं, तो या कुटुंबामध्ये येत नाही, त्याची वेगळी मर्यादा त्याला लागू शकते. तो वेगळ्या पद्धतीने ही जी काही मर्यादा सांगितलेली आहे 18 एकर, 27 एकर, 36 एकर आणि 54 एकर, त्याच्यासाठी त्याची वेगळी मर्यादा लागू शकते. अशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आज रोजी सिलिंग कायद्यानुसार तुम्ही वर ह्या सांगितलेल्या पद्धतीने तुमच्या नावावर जास्तीत जास्त जमीन धारण करू शकता. याच्यापेक्षा जास्त जर जमीन तुम्ही धारण केली तर शासन त्याला ती जमिनीला ताब्यात घेऊ शकतं. हाच एक स्वरूपात स्पष्ट सिलिंगचा कायदा आहे. हा कायदा कशासाठी आणला होता? तर बऱ्याचशा लोकांकडं बऱ्याचशा जमिनी होत्या आणि मोजक्याच लोकांकडे जमिनी होत्या, 500-500, 1000-1000 एकर, आणि तब्बल 90-95% लोकांकडे जमीन नव्हत्या. जे शेतमजूर होते किंवा भूमिहीन होते, अशा लोकांसाठी शासनाने आणि ते ते जे बाकीचे मजूर, शेतमजूर लोक होते, ते लोक यांच्या याच्यामध्ये राबवायचे. त्याच्यामुळे शासनाने हा कायदा आणला की जे लोक राबतायत, ज्या लोकांना जमिनी नाही, त्याच लोकांना जमिनी यांच्याकडून ताब्यात घेऊन त्यांना वाटून द्यायच्या. त्या पद्धतीने, त्या दृष्टिकोनातून हा कायदा आणलेला आहे. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. बघा, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं तर नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवरती फॉलो नसेल केलं तर पहिले फॉलो करून घ्या. असेच नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. खास करून शेतकऱ्यांच्या संबंधित जास्तीत जास्त माहितीचे व्हिडिओ आपले असतात. त्यामुळे सगळ्यांनी याला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचा. धन्यवाद.